महासंघाचं मूळ उद्दिष्टच हे आहे की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, अशा पद्धतीचा एक लोगो महासंघाचा आहे. याच्यामध्ये एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असं महासंघाचं उद्दिष्टच आहे आपल्या, बरोबर. म्हणजे आपल्याला एकमेकाला हात देऊन पुढे चालायचं, ज्या ज्या समस्या असेल त्या त्या पुढे अरे आपण एकमेकाला मदत करत करत पुढे सोडवायचे आहे. त्याच्यामध्ये जसं व्यवस्थापनाबद्दल बोलायचं आहे, मी आहे कोषाध्यक्ष, शेवटी पैशाचा माणूस, <laughs> बरोबर. तर आपण याच्यामध्ये फक्त कोणालाही जबरदस्ती नाही, कोणाही कोणत्याही पद्धतीने आपल्याला हे नाही, पण सभासदत्व ज्यांना आजीवन सभासदत्व पाहिजे असेल त्यांनी 1000 रुपये भरून आपलं महासंघाचं आजीवन सभासदत्व आपण स्वीकारू शकता. गाव पातळीवर ज्या आपल्या संघटना सोडून आपण ज्या नोंदणीकृत संस्था असतील काही, ज्यांना आपल्याशी अटॅच व्हायचं असेल तर त्यांना सुद्धा आपला अटॅच करताना आपल्याला त्यांच्याकडून काही माफक फी घेऊन आपण त्यांच्यामध्ये सभासदत्व देऊ शकतो. म्हणजे संघटना पण आणि इंडिव्हिज्युअल पण कोणाला व्हायचं असेल तर त्या पद्धतीने महिला वर्ग जे आहेत त्यांना फक्त 250 रुपये या महासंघासाठी आहेत, ग्रामीण भागातील त्यांच्या संस्थेसाठी कमी आहे. तर त्या पद्धतीने आपण पुढे जाऊ.
मंडळाला, महिला मंडळ.
मंडळाला, महिला मंडळाला ग्रामीण भागातील जे आहेत तर त्यांना 250 रुपये फक्त अटॅचमेंट फी आहे त्याच्यामध्ये.
आजीवन सभासद
आजीवन सभासदत्व आहे आणि हे कोणतंही असं वर्षभर आहे, 6 महिने असं काही नाही याच्यामध्ये. एकदा आपण जर 1000 रुपये भरले तर आपण आजीवन सभासद महासंघाचे होतोय. त्या पद्धतीने आपण पुढे विचार करायचा आहे आणि माझ्यापर्यंत पोहोचायचं. संघ कुठे कुठे पोहोचवायचा, जसं आता आपण खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवायचा आपण चाललेला आहे, तर महासंघ अशा अधिकाऱ्यापर्यंत का पोहोचू नये आपण, की आपलेच कोणीतरी नातेवाईक असतील, आपलेच कोणीतरी काहीतरी असतील, तर त्यांना पण आपण याच्यामध्ये जवळ घ्यायचं आणि बाबा आपल्या समाजाला मदत होईल अशा पद्धतीने तू दुसऱ्या समाजांनाही मदत कराच, तो विषय नाही आपल्याला, तो प्रॉब्लेम नाही आपल्याला. आपल्याला आपल्या समाजाविषयी बोलायचं आहे तर आपल्याच अधिकारी मित्रांना, नातेवाईकांना आपल्याशी जोडून आपण त्यांच्यापर्यंत आपला मेसेज जर दिला तर नक्की थोडाफार जरी बंडू दादा म्हणतात तर थोडा थोडा फरक पडत जाईल त्याच्यामध्ये. आणि त्या पद्धतीने हे लोक पण जवळ आले तर अजून आपल्याला जास्त यातून महासंघाच्या निमित्ताने आपण या लोकांपर्यंत पोहोचू आणि आपल्या समाजाचं भलं करता येईल असं मला वाटतं.